नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काही सरळ सेवा ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमध्ये आपल्याला मराठी व्याकरण हा विषय अत्यंत कळीचा विषय आहे आणि तो शिकताना आपल्याला आपण जी मराठी बोलीभाषा बोलतो त्यामध्ये आणि मराठी व्याकरणामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. बोलीभाषा जर घेऊन आपण व्याकरणाचा अभ्यास केला, एक दोन पुस्तक वाचून जर गेलो तर आपण आपल्या बोलीभाषेलाच त्या समोरच्या पेपरमध्ये पाहतो, पण तसं नसतं. तिथं आपल्याला त्याची सोपा जरी प्रश्न असला तरी डिफिकल्टी लेवल ही जास्त वाटते. त्यामुळं मराठी व्याकरण हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं शिकणं गरजेचंच आहे आणि हे शिकवण्यासाठी मी विकास कराळे 2023मधील जी सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात होती त्या जाहिरातीमध्ये जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे सध्या मी कार्यरत असून मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केला त्या अभ्यासामध्ये मी काही छोट्या छोट्या ट्रिक्स आणि टिप्स वापरलेल्या आहेत. या ट्रिक्स आणि टिप्सचा तुम्हाला नक्कीच उपयोग होणार आहे आणि हा उपयोग 100% तुम्हाला रिझल्टपर्यंत घेऊन जाणार आहे. त्या छोट्या छोट्या ट्रिक्स टिप्स वापरताना तुम्हाला मराठी व्याकरण हे समजून घेण्यासाठी अत्यंत सोपं जाणार आहे आणि त्यासाठीच येणाऱ्या काही लेक्चर्समध्ये आपण मराठी व्याकरणाविषयी अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती पाहणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरण जो सिलेबस आहे आतापर्यंत सरळ सेवेला आलेला किंवा येणाऱ्या जाहिरातीमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण आहे त्याच्यासाठी जो सिलेबस आहे तो आपण डिकोड करूया. त्यामध्ये तुम्हाला काय काय विचारण्यात येणार आहेत, कुठले सब्जेक्ट आहेत आपले, कुठले चॅप्टर्स आहेत, कुठल्या चॅप्टरला किती वेटेज आहे ते सगळं आपण पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. आता पहा, आपलं पहिलं जे आहे स्पर्धा परीक्षा मराठी व्याकरण अभ्यासक्रम डिकोड, तर पहिला चॅप्टर आहे मराठी व्याकरणाची जी सुरुवात होते ती वर्णमाला चॅप्टरपासून होते. कसं आहे, मराठी व्याकरणामध्ये एका चॅप्टरवर दुसरा चॅप्टर डिपेंड आहे, दुसऱ्या चॅप्टरवर तिसरा चॅप्टर डिपेंड आहे आणि जर तसं न करता कुठल्याही एका याला धड्याला जर आपण हात घातला आणि परीक्षेला जाऊन बसलो तर मागचं सपाट पुढचं आपण वाचतो आणि मागचं विसरून जातो, पुढचं वाचतो मागचं विसरून जातो, असं होतं. त्यामुळं आपण एकदम रिदमनं एकदम व्यवस्थित सगळा सिलेबस डिकोड करणार आहे, त्याचनुसार आपण आपल्या बॅचेसमध्ये पाहणार आहोत. सध्या मी कोणाचे काही कमेंट्स पाहत नाही आहे, तर सध्या मी तुमच्या कुठल्या कमेंट्सचे उत्तरही देणार नाही आहे. तर चला सुरुवात करूया. वर्णमाला उच्चारशास्त्र. वर्णमाला व उच्चारशास्त्र हा जो चॅप्टर आहे ह्या चॅप्टरमध्ये तुम्हाला स्वर कुठले आहेत, व्यंजन कुठले आहेत, त्यांची उत्पत्ती कशी झाली, ते किती प्रकारे लिहिल्या जातात, त्यांचं उच्चारस्थान का आहे, हे सगळं काही विचारण्यात येतं. कुठला मृदू आहे, कुठला महाप्राण आहे, कुठला अल्पप्राण आहे, कुठला कठीण आहे, कुठला मृदू आहे, मूर्धन्य कुठलं, तालव्य कुठलं, दंततालव्य कुठलं, हे सगळं आपण पाहणार आहोत येणाऱ्या काही सिलेबस चॅप्टर्समध्ये. तर स्वर किती आहेत? तर 14 स्वर आहेत, अ ते अहापर्यंत, अ, I, उ, ऋ, लु असे सगळे काही जे आहेत ते. व्यंजन किती? 36 आहेत. त्यानंतर संयुक्ताक्षर, संयुक्ताक्षरांची उत्पत्ती कुणी सांगितलेली आहे, काय सांगितलेली आहे, संयुक्ताक्षर तयार कसे होतात, कुठले दोन अक्षर जुळल्यानंतर संयुक्ताक्षर तयार होतात, हे सगळं पाहणार आहोत आपण. क्ष आणि ज्ञ, अनुसार, विसर्ग, अनुनासिक. अनुनासिक कशाला म्हणतात? अनुनासिक त्यांचा उच्चार करते वेळेस अनुनासिक बोलण्याची पद्धत, जसं की वाङ्मय या शब्दामध्ये जो ड असतो त्या डला आपण वाङ्मय असं वाचतो, हे चुकीचं असून त्याला वाङ्मय असं वाचण्यात येतं, ते एक अनुनासिकचा प्रकार आहे. हे पण सगळं आपण पाहणार आहोत त्यामध्ये. मग काय वर्णमाला उच्चारशास्त्र शिकल्यानंतर उच्चार आणि शुद्ध लेखन, जे तुम्हाला चुकीचा शब्द दिलेला असतो आणि त्याला बरोबर करा असा प्रश्न विचारण्यात येतो, तर तो प्रश्न आपण तिथं टॅकल करू शकतो. त्यासाठी वर्णमाला आणि त्याचा उच्चारशास्त्र हा चॅप्टर आपल्याला महत्त्वाचा आहे. दुसरा चॅप्टर बघितला तर शब्दरचना, पार्ट्स ऑफ स्पीच म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. तर शब्दरचनेमध्ये काय, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय हे कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये कुठले कुठले येतात. तर नामामध्ये पाहिलं तर व्यक्तिवाचक, जातीवाचक, धर्मीवाचक, भाववाचक. सर्वनामामध्ये पाहिलं तर पुरुषवाचक, निर्देशवाचक, प्रश्नवाचक. त्यानंतर विशेषणमध्ये पाहिलं तर गुणवाचक आणि संख्यावाचक. विशेषणामध्ये खूप सारे प्रकार पडतात, नामामध्येही खूप सारे प्रकार पडतात, त्याचेही सब टॉपिक, त्याचेही सब जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये जे चॅप्टर्स निर्माण होतात तेही आपण पाहणार आहोत. क्रियापद सकर्मक, अकर्मक, भाववाचक. सकर्मक काय असतं, अकर्मक काय असतं हेही पाहणं गरजेचं आहे. त्याच्यात कर्म प्रेझेंट आहे नाही आहे, कर्त्यानुसार क्रियापद बदलतं नाही आहे, हे पण पाहायचं आहे आपल्याला. क्रियाविशेषण, अव्यय, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण यावर सर्वाधिक प्रश्न असतात. पण काय सध्या जे TCS IBPS प्रश्न विचारत आहे त्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण हे ज्या विद्यार्थ्यांना माहीत आहे त्यांना ते इझिली प्रश्न सुटतात. त्यांनी जर चांगला प्रॉपर रीतसर अभ्यास केला असेल तर त्यांना ते प्रश्न इझिली सुटतात. पण ज्यांनी त्याचा अभ्यास केला नाही ना त्यांना तेही प्रश्न अवघड वाटायला लागतात आणि जे सोपे प्रश्न आहेत ते हातातून जातात आणि रिझल्ट जातो. तर आपल्याला रिझल्ट घालवायचाच नाही आहे, तर 100% रिझल्ट आणायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला जी मेहनत करता येईल ती करायची आहे. आता वाक्यरचना, वाक्यरचना काय यावरही प्रश्न असतात. वाक्याचे प्रकार, वाक्याचे प्रकार कुठले असतात? काही जणांना तर वाक्याचे प्रकारच माहीत नसतात. वाक्याचेही प्रकार पडतात, तर कुठले? विधानार्थी, प्रश्नार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी, आज्ञार्थी, स्वार्थी, साधे वाक्य कशाला म्हणायचं, काय म्हणायचं, त्यामध्ये कुठले कुठले हे मोडतामध्ये उदाहरणं कुठले येतात, काय येतात, ते सगळं पाहणार आहोत आपण. केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, वाक्यरचनेतील चुका आणि दुरुस्त्या. तुम्हाला एखादं वाक्य देतात आणि त्यामध्ये जर तुम्हाला उभयान्वयी अव्यय माहीत असतील तर वाक्याची रचना त्यामध्ये केवळ वाक्य बनतं, मिश्र वाक्य बनतं का संयुक्त वाक्य बनतं, मग त्याच्यामध्ये उभयान्वयी अव्यय टाकलेले असतात, साधे वाक्य कुठलं. ज्यावेळेस तुम्हाला तो एक ना एक गोष्ट माहीत असते त्यावेळी तुम्हाला हे वाक्य अत्यंत चुटकीनिशी लगे तुम्ही बाजूला करू शकता त्या वाक्यांना. काहीच नाही यामध्ये, असं काहीच दम नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही हे सगळं काही एकदम सोप्या भाषेमध्ये शिकाल ना, एक ना एक प्रश्न तुम्हाला टॅकल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे टॅकल करणं अत्यंत सोपं आहे, अवघड नाही आहे त्यामध्ये काही. शुद्धलेखन, आता TCS IBPS काय आहे, जास्तीत जास्त ट्रिकी प्रश्न टाकतं. आता 25 प्रश्नामध्ये काही प्रश्न सोपे वाटतात आणि काही प्रश्न हे टॅकल करणारे असतात, म्हणजे तुम्हाला तिथं विचार करण्यास भाग पाडणारे असतात की अरे उत्तर हे आहे की हे आहे. तर मग त्यासाठी काय, मात्रांचा योग्य वापर व्यवस्थित झाला पाहिजे, जोडाक्षर, अनुस्वार, अनुनासिक, विसर्ग, विरामचिन्हामध्ये पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह इथं देतात का नाही देतात, असं एक पूर्ण वाक्य देतात आणि तिथं उद्गारवाचक चिन्ह टाकतात, हालाकी त्याच्यात प्रश्न विचारलेला असतो. मग हे जमलं पाहिजे आपल्याला की अरे इथं प्रश्नचिन्ह नसून इथं उद्गारार्थी चिन्ह पाहिजे होतं, प्रश्नचिन्ह इथं चुकीचं टाकले. मग हेही प्रश्न TCS तुम्हाला विचारतं, IBPS तुम्हाला विचारतं, जमलं पाहिजे हे आपल्याला. पुढे पाहिलं तर संधी. आता संधीवर तुम्ही पाहिलं असेल, जर तुम्ही थोडं बहुत जरी विश्लेषण केलं असेल पेपरचं, तर संधी या चॅप्टरवर तुम्हाला जास्त प्रश्न दिसत नाहीत, कारण की संधीवर TCS IBPS जास्त फोकस करत नाही, त्याच्यामुळं आपण संधी हा चॅप्टर एकदम डिटेल पाहणार नाहीत, पण त्यालाही वगळून चालणार नाही. वरवर जरी आपण उथळपणे त्याचा अभ्यास केला आणि पेपरला गेलो तर संधीवर असे काही मोजके प्रश्न विचारलेले आहेत जे की काही अवघड नाही आहेत. तर संधीमध्ये कुठले प्रकार मोडतात मग, स्वर संधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी, संधीवर असे प्रश्न पाहायला भेटतात. संधी भेद ओळखण्यावर जास्तीत जास्त प्रश्न असतात. मग आता हा चॅप्टर जो आहे समास, समासावर आत्तापर्यंत मी समासावर जोर का देतोय, समासावर आत्तापर्यंत प्रश्न आलेले आहेत, तर ते प्रश्न हे अत्यंत सोपे साधे आहेत. तर समासनं समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. समास एकदा का तुम्हाला समजला की त्यामध्ये त्याचे सबटाईप जरी विचारले, त्याचा मूळ गाभा जर तुम्हाला कळला आणि त्यावर जर सबटाईप जरी विचारले ना, तर ते सबटाईप तुम्ही एकदम झटदिशी बाजूला, कुछ भी नहीं इसमें. समासात काय मग अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. अव्ययीभाव समास प्रथम पद महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समास दोन्ही पद महत्त्वाचे असतात, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असतात, तत्पुरुष समासामध्ये तिसरं पद महत्त्वाचं राहतं आणि बहुव्रीही समासमध्ये दोन्ही महत्त्वाचे नसतात, दुसरंच काहीतरी डोळ्यासमोर येतं आपल्या. मग हे पाहणं गरजेचं आहे. समासामध्ये समास ओळखणं आणि त्याच्या उदाहरणं असतात. आता कारक आणि विभक्ती. मग कारक आणि विभक्ती हा चॅप्टर पाहितला आपण, तर कारक विभक्तीमध्ये काय, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, सप्तमी, संबोधन अशा काही 7 विभक्ती आहेत आणि त्यामध्ये त्याचे कारक असतात. मग कर्त्याचं कर्ताच कारक आहे, द्वितीयचा कारक कर्म आहे, तृतीयचा कारक करण आहे. मग कर्ता, कर्म, करण, त्यानंतर त्याचे संप्रदान, अपादान, अधिकरण, स्थळ, काळ, वेळ. हे ज्यावेळेस तुम्ही आपण विभक्ती पाहतो, विभक्ती हा चॅप्टर पाहताना त्याच्यामध्ये हे सगळे कारक जे आहेत ते कारक तुम्हाला अत्यंत म्हणजे द्वितीय विभक्तीला कुठला कारक येतो उदाहरणानिशी अत्यंत व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून जाईल. ते विभक्ती प्रत्यय आणि त्यांचे प्रयोग कसे होतात ते पाहायचं आपल्याला. पुढे पाहिलं तर काळ आणि काळाचे प्रकार. काळावर TCS IBPS खूप प्रश्न विचारले. TCS IBPS काळ हा चॅप्टर विसरत नाही, <laughs> कारण की त्यांना माहिती आहे काळ हा चॅप्टर काळाची गरज आहे. विद्यार्थी काळानुसारच, आमच्या जाहिरातही काळानुसारच येतात. विद्यार्थ्यांनाही काळ हा चॅप्टर अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यांना काळाची गरज ओळखता आली पाहिजे. त्याच्यामुळे काळ हा चॅप्टर विसरायचा नाही. काळामध्ये काय, काळ तर खूप सोपा आहे. काळामध्ये काय आहे, वर्तमान, भूत, भविष्य, त्याचे सबटाईप आहेत, ते सबटाईपही. आणि काळ हा कशावर आहे डिपेंड, तर क्रियापदावर डिपेंड आहे काळ. क्रियापदाच्या रूपांतरावर प्रश्न असतात तुम्हाला तिथं. आता हेच थोडं आमच्या जाहिरातीचा भाग आहे. ही जाहिरात आमच्या काही येणाऱ्या दिवसांमध्ये बॅचेस पडणार आहेत, त्यामध्ये मराठी व्याकरण हा विषय मी शिकवणार आहे, विकास कराळे. सो हे बाजूला ठेवू आपण, नंतर पाहूया. प्रत्यय उपसर्ग, प्रत्यय आणि उपसर्ग. प्रत्यय उपसर्ग इथं TCS IBPS आतापर्यंत मी प्रश्न पाहितले तर याच्यावर जास्त प्रश्न नाही येत, पण प्रत्यय उपसर्ग समजणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्यय उपसर्ग समजले तर तुम्हाला प्रत्यय अगोदर लागतो का उपसर्ग अगोदर लागतो, या गोष्टी कळणंही याच्यात गरजेचं आहे. आणि हा भाग प्रत्यय उपसर्गाचा विचार केला तर जास्त किचकट नाही आहे याच्यामध्ये काही, असे काही 6-7 उदाहरणं येतं आणि एक थोडे बहुत प्रत्यय आहेत जे उपसर्ग आहेत ते तुम्हाला पाठ करावं लागतात आणि ते उदाहरणार्थमध्ये तुम्हाला दिले जातात आणि तिथं विचारतात की याच्यामध्ये कुठला प्रत्यय लपलेला आहे, कुठला उपसर्ग लपलेला आहे, तर ते पाहायचं आपल्याला. नवीन शब्द निर्मिती, त्याचे अर्थबदल कसे होतात, प्रयोग जसं TCS IBPS नवीन नवीन प्रयोग करून पाहतात तसं आपल्यालाही प्रयोग हा चॅप्टर शिकायचा आहे, आपल्यालाही प्रयोग करायचे आहेत. कसले करायचे आहेत? मराठी व्याकरणाचे प्रयोग करायचे आहेत आपल्याला. प्रयोग हा चॅप्टर TCS IBPSचा विचार केला किंवा सरळ सेवेचा विचार केला तर व्याकरणामध्ये प्रयोग हा चॅप्टर अत्यंत अत्यंत गरजेचा आहे. प्रयोगावर खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. प्रयोग चॅप्टर समजणं अत्यंत सोपं आहे, त्यामध्ये काहीच कठीण नाही आहे. त्याचे जर सबटाईप जरी पाहितले तरी कर्ता, कर्म, क्रियापद या तीन गोष्टीवर वाक्यामध्ये कर्ता प्रेझेंट असेल, वाक्यामध्ये कर्म प्रेझेंट असेल, क्रियापद कोणानुसार बदललं आहे, कर्त्याला प्रत्यय कर्मणी प्रयोग, कर्माला प्रत्यय कर्तरी प्रयोग, दोघांना प्रत्यय भावे प्रयोग, हे अशा काही छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रयोग हा चॅप्टर अत्यंत सुटसुटीत पद्धतीनं एकदम म्हणजे ना लगे तुम्ही झटझट झटझट प्रयोग चॅप्टर निपटून टाकताल. मग त्याच्यात काय काय मोडतं? कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, त्याच्यामध्ये सबटाईप मोडतात, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, सकर्मक भावे, अकर्मक भावे हे मोडतं. आणि प्रयोगातील रूपांतर. मग तुम्हाला एखादं उदाहरण दिलं जातं आणि 4 ऑप्शन्स असतात, कुठला प्रयोग आहे किंवा हा प्रयोग कर्म कोणता याच्यामध्ये, कर्ता कोणता याच्यामध्ये, हे असे प्रश्न विचारले जातात. लिंग विचार, याच्यावरही खूप सारे प्रश्न आहेत. लिंग विचारामध्ये तुम्हाला असे उदाहरणं दिली जातात की ती उदाहरणं आपण बोलीभाषेमध्ये वचन विचार आणि लिंग विचार दुसरेच करून बसतो, कारण की ती बोलीभाषा आहे. जसा एक मुलगा अनेक मुली, एक मुलगा अनेक मुलगे, जसं राजा, राजाचं अनेक वचन काय होतं? राजे होतं का? नाही, राजाचं राजाच राहतं. तसं बोलीभाषेमध्ये आपण बोलताना काही बोलतो, चालतं ते, काही अडचण नाही. पण व्याकरणदृष्ट्या तुम्हाला पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, त्याचे लिंग काय, त्याचा वचन विचार काय हे पाहताना तुम्हाला अत्यंत व्याकरणदृष्ट्या त्याचा बारकाईने अभ्यास करावा लागतो. तर मग लिंग विचारामध्ये काय, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, अपवादात्मक लिंग बदल, म्हणजे तुम्हाला एक ज्या लिंगाचं पुरुषलिंगी स्त्रीलिंगीमध्ये एखादं लिंग सारखंच राहतं, सारखंच राहतं. आता गांडूळ, गांडूळाचं लिंग माहिती आहे का आपल्याला? ते उभयलिंग आहे, पण आपण काय बोलीभाषेमध्ये बोलून टाकतो त्याला काहीतरी. तसं पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग त्याच्यात अपवादात्मक बदल दिलेले असतात तुम्हाला. आणि समासामध्ये जसं साखर भात, भाजी भाकरी, याच्यामध्ये भाजी भाकरी, भाकरीनुसार लिंग असतं तर ती भाजी भाकरी म्हणतो आपण. तसं लिंगाचा विचार करताना समास चॅप्टरमध्येही लिंग विचार आपल्याला पाहायचा आहे. वचन विचार, 12वा चॅप्टर आहे आपला वचन विचार. वचन विचारात काय, तर वचन विचार हा चॅप्टर पाहताना एक वचन, अनेक वचन, एक वचन, द्विवचन मराठीत नाहीये, एक वचन, अनेक वचन असं केलं जातं. वचन विचारामध्ये एक वचनात एखादी वस्तू दाखवतं, जसं मुलगा, झाड, पुस्तक, अनेक वचनात एकाहून जास्त. त्यामध्ये असं काही पाहण्यासारखं नाही आहे खूप काही. आणि चॅप्टर हा अत्यंत सोपा आहे, काही अडचण नाही त्यामध्ये. मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थितरित्या एकदम म्हणजे उदाहरणानिशी छानरित्या समजून सांगेल तुम्हाला. अलंकार आणि छंद यावर तुम्हाला जास्त प्रश्न पाहायला भेटत नाही. अलंकारावर आतापर्यंत एक पाहिले तर एक दहा जवळपास प्रश्न आलेले आहेत आतापर्यंत पेपरमध्ये सरळ सेवेच्या TCS IBPSचा विचार केला तर. शब्दसंग्रह हे तर म्हणजे ना इथं विषयच नाही. शब्दसंग्रह याच्याशिवाय TCS IBPSचं पान हलत नाही. मग काय, समानार्थी, विरुद्धार्थी, पर्यायवाची आणि अपभ्रंश, तत्सम शब्द, तद्भव शब्द, तत्सम तद्भव. संस्कृतात जशास तसा आला मराठीमध्ये तर ते तत्सम शब्द असतात, त्याच्यामध्ये काही बदल झाला तर तद्भव असतात ते. मग हे काही असं काही अवघड नाही आहे तत्सम तद्भव. याच्या काही अशा छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत ज्या तुमच्या लगेच लक्षात येतील. हा तत्सम आहे का तद्भव आहे, लगेच लगेच. समानार्थी विरुद्धार्थी शब्द तर आपण त्याचं एक सेशन मस्त छानपैकी घेणार आहोत. तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थीमध्ये काहीच अडचण येणार नाही त्या बाबतीत. आणि याच्यावर सतत प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये. मित्रांनो, अडचण अशी काहीच नाही आहे. वाक्प्रचार आणि म्हणी, वाक्प्रचार आणि म्हणी याच्यावर प्रश्न असतात, असतात म्हणजे असतात. वाक्प्रचार आणि म्हणीवर, वाक्प्रचार आणि म्हणी ह्या आतापर्यंत विचारल्यात खूप सारे, खूप सारे म्हणजे काय तुम्ही मोजू शकत नाही इतके विचारल्यात ते आतापर्यंत. कारण की हा आपण बोलीभाषेमध्ये अर्थ दुसराच घेत असतो कुठल्याही गोष्टीचा, व्याकरणदृष्ट्या त्याचा अर्थ दुसराच निघतो. आपल्याला काय वाटतं, जसं कुठली एखादी गोष्ट तुम्हाला सांगितली बोलीभाषेमध्ये, आपण तिला आपल्या ज्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण बोलतो, जसं गजगामिनी वगैरे काही शब्द असतात, आता त्याचा अर्थ आपल्या डोळ्यासमोर दुसराच येतो, पण ते दुसरंच असते. जसं लंकेची पार्वती, लंकेची पार्वती म्हणलं तर काय असं वाटतं खूप काही आहे काय की तिच्याकडं, पण नाही, त्याचा अर्थ दुसराच निघतो.
संदर्भानुसार वाक्प्रचार म्हणीचे अर्थ घ्यायचे असतात. आता वाचन समज, उतार्यावरही प्रश्न असतात, एकदम चिल्लर प्रश्न असतात, सोपे. लगे उतारा दिलेला असतो आणि त्याच्यामध्ये गाळलेल्या जागा भरा सांगतात किंवा त्याच्यात समानार्थी विरुद्धार्थी एखादा शब्द देतात, त्याच्यामधून समानार्थी कुठला, याचा विरुद्धार्थी कुठला हे विचारण्यात येतं. अर्थ समजून द्या सांगावा लागतो की याचा अर्थ उतार्यामध्ये काय दिलेला आहे तुम्हाला. 5 ते 10 गुण इझिली. आता हा <coughs> सॉरी, शुद्ध अशुद्ध शब्द हे काही चॅप्टर आहेत. शुद्ध अशुद्ध शब्द, सजीव ते कुठं राहतात, त्या प्राण्यांच्या पिल्ल्याचे नाव काय, प्रसिद्ध व्यक्ती, त्याचे विशेषण काय आहेत, प्राणी वस्तू संच, ते त्यांच्या संचाला काय म्हणतात, कळपाला काय म्हणतात, मोर जिथं राहतात मोराच्या पिल्ल्याला काय म्हणतात, बदकाच्या पिल्ल्याला काय म्हणतात, कोंबडीच्या पिल्ल्याला काय म्हणतात, कबुतराचा आवाजच कसा असतो, हत्तीचा आवाजच कसा असतो, घोड्याचा आवाजच कसा असतो, तर याच्यावर प्रश्न असतात. दुसरी गोष्ट संच, नाण्यांची काय असते, चळत असते, मटक्यांची काय असते, रास असते, असं काही प्रश्न येतात तुम्हाला. साहित्यिकांनी त्यांचे नावं असतात, तिथेही प्रश्न आलेले आहेत. व्यक्ती, प्रचारक, त्यांचे आवाज. परीक्षेत सर्वाधिक विचारले जाणारे टॉपिक जर विचार केला आपण तर शुद्धलेखन आहे, शब्दप्रकार, नाम, सर्वनाम, क्रियापद, कारक, विभक्ती, त्यानंतर वाक्यरचना, वाक्यप्रकार, समान आपलं केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, संधी, समास, त्यानंतर लोकोक्ती म्हणी, लोकोक्ती म्हणजे वाक्प्रचार आणि म्हणी, याच्यावरही तुम्हाला खूप सारे प्रश्न दिसलेले आहेत आतापर्यंत. समानार्थी, विरुद्धार्थी याच्यावरही प्रश्न आहेत. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये या जाहिराती या आमच्या ॲपमध्ये असे काही लेक्चर्स पडणार आहेत अमोल सरांचे आणि माझे, जिथं अमोल सर हे इंग्लिश विषय शिकवणार आहेत आणि मी मराठी विषय शिकवणार आहे. आणि मराठी विषय हा अत्यंत सोपा आणि सहज विषय आहे. आपली ती मायबोली भाषा आहे. आपली मायबोली भाषा असूनही आपल्याला त्यामध्ये पाहिजे तितके मार्क्स पडत नाही आहेत. तर का पडत नाही आहेत आपण त्याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या जाहिराती खूप मोठ्या आहेत, खूप मोठ्या संधी आहेत मार्केटमध्ये आपल्याला, आणि या संधीचं सोनं करणं ही आपली या काळाची गरज आहे. आणि मी आहे सोबत तुमच्या. येणाऱ्या काळामध्ये आपण खूप सारं मराठी व्याकरणामधले बारकावे, छोट्या छोट्या गोष्टी पाहणार आहोत. तर मित्रांनो, थांबूया आपण इथे. जय हिंद.